maharashtra नवनिर्माण सेनेकडून आज अठ्ठेचाळीस खासदारांविरोधात एक बॅनर लावण्यात आला, त्यामध्ये त्यांचा धिक्कार असो असं देखील म्हटलं गेलं. यावरच बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte साहेब. सर, काय सांगाल, असे बॅनर लावण्यात आलेत आणि थेट अठ्ठेचाळीस खासदारांचा धिक्कार असो असं देखील त्यातून संदेश देण्यात आलाय.
जय श्री राम, जय संविधान, जय श्री राम, जय संविधान, मेरी मर्जी, हिंदी बोलू, गुजराती बोलू, मराठी बोलू, मेरी मर्जी. तुम्हाला सांगायचं आहे, हे धिक्कार करायला निघालेत. संविधानाच्या विचारासोबत जे पडताळणा करेल, उसके जे जे संविधानाच्या विरुद्ध जाऊन वर्तन करेल, जे धिक्कार, जे मन maharashtra नवनिर्माण सेनेचे जे बॅनर आहे धिक्कार करायला लावलेला, मला असं वाटतंय की त्यांनी सुद्धा वैचारिक विकार झालेला आहे. त्यांना संविधानाच्या विरुद्ध जाऊन वर्तन करणे म्हणजे वैचारिक विकार होणे आहे. संविधानाच्या विरुद्ध जाऊन विचार करणे, एखादा धाडस करणे, वैचारिक विकार करणे होणं आहे. त्यामुळं मला हे म्हणायचं आहे की ज्या सन्माननीय खासदारांनी लोकसभेमध्ये maharashtra नवनिर्माण सेना या पक्षाची जी नोंदणी रद्द व्हावी ही जी मागणी केली, त्या मागणीचं आम्ही स्वागत करतो. आणि त्याचबरोबर आम्ही देशातले लोकशाहीतून निवडून आलेले एकूण सगळे खासदार जे एकही maharashtra नवनिर्माण सेनेसोबत उभं राहिला नाही, maharashtraतले अठ्ठेचाळीस खासदारांपैकी आपणच लोक सांगताय की त्यांचं स्वतःचं मनसेचं बॅनर सांगतंय की त्यांच्या बाजूने उभं राहिले नाही, त्या सगळ्या अठ्ठेचाळीस खासदारांनी सुद्धा संविधानिक विचार डोक्यात ठेवला असावा. आणि त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की एकूण संविधानाच्या विरुद्ध झाल्यामुळं, वागे वर्तन केल्यामुळं आज मनसेला जे आहे निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा धुडकावून लावलेला आहे. लात. आणि मला हे म्हणायचं आहे की जे संविधानाच्या विरुद्ध जाईल त्यांना वैचारिकदृष्ट्या, मला असं म्हणायचं नाही लाथाडलं म्हणून, परंतु जे संविधानाच्या विरुद्ध जाईल त्यांना वैचारिकदृष्ट्या असं म्हणता येईल, किंवा असं मला अपमान करायचा नाही, परंतु असं म्हणता येईल एखाद्या लिटरेचरच्या भाषेमध्ये की त्यांना लाथाडलं, त्यांना लाथाडलं, त्यांना लाथाडलं. त्याचबरोबर मला असं आज आवर्जून भाषेच्या संदर्भानं सांगायचं आहे की मनसे आणि उद्धव ठाकरे या यांच्यामध्ये एक एक मराठी आणि हिंदी भाषिकांना, म्हणजे मराठी एका बाजूला आणि दुसरीकडे हिंदी भाषिकांना इन्फ्लुअन्स करण्यासाठीचं एक तंत्र सुरू झालंय. म्हणे आम्ही भाषा शिकवायला निघालो. मला हे सांगायचं आहे उद्धव ठाकरेला आणि मनसेच्या सगळ्या एकूण लोकांना सुद्धा की तुमच्यापैकी तुम तुमच्या किती वरच्या पदाधिकाऱ्यांनी किती पदाधिकाऱ्यांनी जे आहे स्वतःची लेकरं जे आहेत मराठी शाळेमध्ये शिकवलेत, त्याची यादी जाहीर करा. त्याच्यानंतर तुम्ही बालभारतीचं पुस्तक घेऊन लोकांना की नाही फोटोग्राफी आणि यूट्यूबवर काय म्हणतात ते लाईक्स मिळण्यासाठी तुम्ही आपल्या यात्रा काढा. आमच्या हिंदी भाषिक, देखो हिंदी भाषा बोलने वाला आज बोल रहा है, हिंदी भाषा बोलने वाला संविधान की भाषा बोल रहा है. ये जो है संविधान की शक्ति है, इस शक्ति को कोई रोक नहीं सकता. आणि म्हणून माननीय न्यायमूर्ती चंद्रचूड, माजी मुख्य न्यायमूर्ती, यांनी आज एक खूपच चांगल्या प्रकारे काल एक वक्तव्य केलं की साईन लँग्वेज, साईन लँग्वेज म्हणजे ज्यांना मुक्यांना बोलतं करावं अशी ती भाषा. आज लक्षात घ्या, आता त्यांना त्या मुलांना कोणती भाषा शिकवणार आहेत तुम्ही? म्हणजे भाषा ही समजण्याचं एकमेकाला तंत्र आहे, एक कल्चर आहे, भाषा कम्युनिकेशन आहे आणि त्या भाषेच्या नावावर तुम्ही वाद करू नका. आज साईन लँग्वेज म्हणजे जगातल्या एकूण भाषा तर आहेतच, भाषा जास्तीत जास्त शिकणं कोणाचा विरोध नाही, परंतु साईन लँग्वेज आता मला म्हणायचं आहे जी कोणी आमच्या हिंदी भाषिक असतील, तेलुगू भाषिक असतील, मद्रासी भाऊ असतील किंवा गुजराती भाऊ असतील किंवा मराठी भाऊ असतील, आमच्या लोकांना त्रास देणाऱ्या जे कोणी संविधानाच्या विरुद्ध जाऊन वर्तन करणाऱ्या म्हणजे मनसेचे असतील किंवा कोणी असतील, उद्धवचे असतील, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आता साईन लँग्वेज सुद्धा शिका. लँग्वेज शिकणं चांगलं असतंय. आणि मला या निमित्तानं म्हणजे सांगावंसं वाटतं तुम्हाला कि हमारे उत्तर भारतीय हो, हमारे हिंदी भाषा भाई हो और हमारे डोमिसाइल मानने वाले, भारत को डोमिसाइल मानने वाले, जिस तरह से सुप्रीम कोर्ट ने कहा है कि भारत डोमिसाइल है तो व्यवसाय के लिए, व्यापार के लिए, तो वो मानने वाले जो मुंबई, बंबई, न्यू बॉम्बे, ठाणा में रहते हैं, कल उलवा में प्रोग्राम रखा है संविधान के ऊपर, संविधान की चर्चा के ऊपर. और ये बात ध्यान रखना चाहिए कि जहां पे जो डोमिसाइल इंडिया वाला जो आदमी है, जो बंबई में अपना कारोबार कर रहा है, व्यापार कर रहा है, वो आज संविधान की भाषा बोल रहा है. तो मैं ये कहूंगा कि हम हमारे जो देश भर के सारे भाई मिलके जो उलवा में प्रोग्राम कर रहे हैं, संविधान की भाषा बोल रहे हैं, मैं मनसे वालों को भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के जयंती के पूर्व संध्या पर ये कहूंगा कि तुम भी अभी संविधान की भाषा बोलना सीखो. आज अड़तालीस जो खासदार है, जो मेंबर पार्लियामेंट है, उन्होंने तुम्हें नकारा. देश भर के खासदारों ने, जो मेंबर पार्लियामेंट है, उन्होंने तुम्हारी साथ नहीं दी. इसका मतलब जनता तुम्हारे साथ नहीं है. इस तरीके के गंदे विचारों से, सोच से आप दूर हो जाओ. ये सुद्धा मी अपील त्यांना करतो.
सर, आपण पाहिलं असेल तर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी एक वक्तव्य केलं, त्यानंतर एक वाद निर्माण झाला. या वादाकडे आपण कसं बघता?
बघा, कसं आहे, चिंतन, इतिहासाचा अभ्यास, संशोधन ह्या गोष्टी प्राखर्यानं आपण कुठे जन्माला आलो त्याच्यावरून मिळत नसतात, तर त्या कष्टाने मिळत असतात. त्या अभ्यास लागतंय, त्याच्यासाठी तुम्हाला साहित्य वाचावं लागतंय, त्यासाठी इतिहास वाचावा लागतंय, संदर्भ वाचावं लागतात, संदर्भ ग्रंथ वाचावं लागतात. आणि आपण महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रपिता यांच्या जयंतीच्या दिनी कोणतेही ओकेजन कारण नसताना आपण ज्या प्रकारे म्हणालात की महात्मा ज्योतिबा फुल्यांनी स्त्री शिक्षणाच्या चळवळीच्या बाबतीमध्ये किंवा शाळेच्या बाबतीमध्ये अनुकरण केलं, कुणाचं केलं? थोरले प्रतापसिंहाचं. एक लक्षात ठेवा, महात्मा ज्योतिबा फुले यांचं विचार, यांचा अभ्यास आज जेवढे देशामध्ये विद्यापीठ आहेत, जगामध्ये विद्यापीठ आहेत, स्त्री चळवळी जेवढ्या आहेत, सर्व श्रुत सार्वत्रिकरित्या आई सावित्री आई आणि महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रपिता या दोघांचे विचार आहेत ना, हे प्राखर्यानं ह्या सगळ्या गडांमध्ये. आता गड कोणते आहेत तर विद्यापीठांना आम्ही शैक्षणिक गड मानतो. तिथून म्हणजे विद्या विद्येचा प्रसार होतो आणि त्या सगळ्या गडांमध्ये, मग हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटी असेल, जे एन यू असेल. एकदा मला म्हणायचं आहे भोसले साहेबांना, जे खासदार आहेत, भोसलेजींना मला म्हणायचं आहे, भोसलेजी तुम्ही एकदा विद्यापीठांमध्ये जा, तिथे जगामध्ये जा. तुम्हाला सांगतो भोसलेजी, आपण जर थोडं चिंतन केलं आणि जगाचा जर कानोसा घेतला तर इराणमध्ये महिला म्हणजे त्या एक नकाब, त्या बुरख्याच्या बाबतीमध्ये त्यांच्या जे आंदोलन करत होत्या, गाडी चालवून चालू द्या आम्हाला, कार ड्रायव्हिंगच्या बाबतीमध्ये जे आंदोलन करत होत्या, तिथं सुद्धा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विचार आहे, तिथं सुद्धा आई सावित्रीचा विचार आहे. पाश्चात्य देशातल्या विद्यापीठांमध्ये सुद्धा दोघांचाही विचार आहे. तशा प्रकारे विचार जग जागतिक पातळीवर गेलेला असताना आपण कोणताही संदर्भ न देता आपण डायरेक्टली म्हणजे अनुकरण का अनुकरण ह्या शब्दाचा संदर्भ आहे का तुमच्याकडं? को कोणत्या ग्रंथात वाचला? महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या <clears throat> जेवढ्या लोकांनी अभ्यास केला त्यांच्या एका एखाद्या ग्रंथामध्ये भ्र शब्द आहे का तसा की महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जे आहे अनुकरण केलेलं आहे? हे सगळं सत्य असताना की महात्मा ज्योतिबा फुले हे राष्ट्रपिता आहेत आणि ते सर्वश्रुत महान आहेत, तरी सुद्धा तुम्ही थोरले प्रतापसिंह यांच्या बाबतीमध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी अनुकरण केलं असं म्हणालात. या बाबतीत दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही उदार अंतकरणानं समोर येऊन ह्या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे. हे प्रश्न विचारले जाणार तुम्हाला, विचारत राह-, राह-, राहतील लोक, सुज्ञ नागरिक विचारत राहतील. कोण कुणाच्या घरात जन्माला यावं हे महत्वाचं नसतंय. किती चिंतन झालं, किती अभ्यास झाला, किती इतिहासाचा अभ्यास झाला, किती गुणवत्ता मिळाली याच्यावर भाष्यकार होत असतात. अन्यथा खुलासा करणार नसाल तर ती तुमची एक डेलिबरेट म्हणण्यापेक्षा तुमची ती चूक होती की काय होती हे तुम्ही मान्य केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे.
हे होते आपल्याबरोबर ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte. कॅमेरामन योगेंद्र गुप्ता सोबत ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.